प्रेम कधी वय पाहून समाजाने केलेल्या नियमाचा विचार करून केले जात नाही. प्रेमाला कोणतीही मर्यादा नसते, ना प्रेमाची ना वयाची. आजकाल नातेसंबंधामध्ये कॅज्युअल डेटिंगला महत्त्व दिले जाते. म्हणजे प्रेम असो नसो, पण डेटिंगच्या नावाखाली आज एका बरोबर तर दुसऱ्याबरोबर नाते जोडले जाते. अशा काळात वयाचे आणि समाजाच्या नियमांचे बंधन एकमेकावर मनापासून प्रेम करणारे जोडपे फार कमी असतात. याचीच प्रचिती देणारा nikhil doshi and geeta Doshi यांची प्रेमकथा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. चला, काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. गीताने बावीस वर्ष अयशस्वी वैवाहिक जीवनाचे दुःख सहन केले. कॅनडामध्ये राहत असतानाच तिचा नवरा अचानक तिला सोडून गेला. तेव्हा ती खूप निराश झाली. ब्रूट इंडियाला दिलेल्या अलीकडच्या मुलाखतीत ती गीताने सांगितले की एका दिवाळीत माझा नवरा घर सोडून गेला. मी पोलिसांना फोन केला. अर्ध्या तासानंतर त्याने सांगितले की तो सुरक्षित आहे, पण घरी परतण्यास नकार दिला. जेव्हा तो परत आला तेव्हा मी त्याचा हात धरला आणि ठरवले की काहीही झाले नाही तरी मी त्याचा हात सोडणार नाही. पण सहा महिन्यानंतर तिच्या नवऱ्याने पुन्हा तिला एकट्यात सोडले. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये गीता तिच्यापेक्षा वीस वर्षांनी लहान असलेल्या निखिलला भेटली. निखिल आणि गीता यांच्यातील गप्पा, भावनिक आधारामुळे एका खोल मैत्रीचे रूपांतर एका मजबूत नात्यात झाले. सोळा दोन हजार सोळामध्ये घटस्फोटानंतर गीता तिच्या माजी पतीला लग्नाच्या बातमीने धक्का बसला.
या काळात.
निखिलने तिला भावनिक आधार दिला. तीन वर्षे गीताचे दुःख समजून घेतल्यानंतर एके दिवशी निखिलने त्याचे मन गीताजवळ मोकळे केले. ब्रूटशी बोलताना निखिल म्हणाला, मी तिच्या भूतकाळातील गोष्टी तीन वर्षे ऐकत राहिलो. एके दिवशी मी स्पष्टपणे बोललो, गीता, हे सर्व सोड, तू माझ्याशी लग्न करशील की नाही? आणि दोघांमध्ये वयामध्ये वीस वर्षाच्या वयाचे अंतर होते. नाते स्वीकारण्यास नकार दिला. त्याच्या आईला खूप धक्का बसला, तर त्याच्या भावाने स्पष्टपणे नकार दिला. त्याने सांगितले की जी स्त्री आपल्या आईच्या वयाची आहे तिच्याशी तू लग्न करणार? त्याचवेळी गीतालाही शंका होती, एवढ्या मोठ्या वयामुळे ती हे नाते पूर्ण करू शकेल. परंतु निखिल लग्नाच्या त्याच्या निर्णयावर ठाम राहिला. हळूहळू दोन्ही कुटुंबाने त्यांच्या प्रेमापुढे हार मानली. डिसेंबर दोन हजार वीसमध्ये दोघांचे लग्न झाले. आज निखिलाची आई गीताची ओळख माझी लाडकी सून म्हणून करते. गीता म्हणते, मला वाटलं होतं कारण दोन वर्षे, चार वर्षे किंवा पाच वर्षे आपल्याला कितीही वेळ मिळाला तरी आपण मोकळेपणाने जगू, पण ही चार वर्षे आमच्या आयुष्यातील सर्वात आनंदी वर्षे होती. निखिल आणि गीता आजच्या काळात खऱ्या प्रेमाला कधी वयाची मर्यादा नसते हे मानणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा देत असतात. ते म्हणतात, मजबूत नात्यासाठी वय हा फक्त एक आकडा असतो. निखिल म्हणाला की प्रेमाला वय नसते, फक्त मनं जुळली पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.